दशावतारची कमाई मोजत मोजत बघा माझे बोटं संपले, परंतु चित्रपट तर कमाई करतच आहे. जवळपास 14 दिवस 2 आठवडे या सिनेमाचे झालेले आहेत. ऑफिशियल तर पोस्टर या सिनेमाचा आणखी आला नाही, परंतु हा सिनेमा कमाई तर खूप करत आहे बघा. 14 दिवस म्हणजे 2 आठवडे कमवलेले आहेत. पहिल्या आठवड्यामध्ये 9 कोटी 20 लाख या सिनेमाने नेटमध्ये कमवले होते, तर दुसऱ्या आठवड्यामध्ये जवळपास सिनेमाची कमाई तेवढीच झालेली आहे. काल 14व्या दिवशी या सिनेमाने अप्रॉक्सिमेट जवळपास 40 लाख रुपये आपल्या 14व्या दिवशी कमवले आणि टोटल या सिनेमाची एकूण 14 दिवसांची कमाई झालेली आहे एकूण 18 कोटी 40 लाख रुपये. दुसऱ्या आठवड्यामध्येही 9 कोटी 20 लाख या सिनेमाची कमाई झालेली आहे आणि पहिल्या आठवड्यामध्ये तेवढीच झाली होती, म्हणजे जवळपास पहिल्या आठवडे एवढीच कमाई सिनेमाने दुसऱ्या आठवड्यात केलेली आहे आणि हेच आकडा ग्रॉसमध्ये जवळपास अप्रॉक्सिमेट 22 कोटींच्या घरात गेलेला आहे. हा सिनेमा रेकॉर्ड ब्रेकिंग कमाई करत आहे. आता लवकरच आजपासूनच या सिनेमाचा तिसरा वीकही चालू झालेला आहे बघा आणि आजही हा सिनेमा खूप चांगली कमाई जाहीर करणार आहे. दशावतार ह्या सिनेमाचं फायनल कलेक्शन किती येतं आता माझं त्याकडेच लक्ष आहे. पण त्या सिनेमाचे मेकर्स जे आहेत त्यांचा 2 आठवड्याचा आकडा किती देतात व किती नाही ऑफिशियल, तेही नक्कीच बघावायचं आहे मला. तर तुमचं मत या सिनेमाबद्दल कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.